निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
हे घर तुमचं आहे व ते तुम्हाला सांभाळायचं आहे, असं भावनिक वक्तव्य काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी गणेश कारखान्याच्या सभासदांना केलेलं आहे. ते गणेश कारखान्याच्या गाळीत सांगता समारंभात सभासदांना मार्गदर्शनपर बोलत होते. यावेळी गणेश कारखान्यावर विवेक कोल्हे व बाळासाहेब थोरात यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणेश परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्यासोबत यावेळी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे देखील उपस्थित होते. यावेळी विवेक कोल्हे व बाळासाहेब थोरात यांनी सभासदांना मार्गदर्शन करत विखे यांच्यावर जहरी टीका केली आहे.
की सभासदांनी काहीतरी आशेने आपल्यावर विश्वास टाकून हा कारखाना आपल्या ताब्यात दिलेला आहे. साहेबांनी बोलून घेतलं की काही झालं तरी आपल्याला कारखाना बंद ठेवून चालणार नाही, भले कमी जरी गाळप झाली तरी आपल्याला हा कारखाना चालू करायचा आहे. जवळपास गेल्या आठ महिन्यामध्ये आपल्या ताब्यात कारखाना आल्यानंतर सात कोटी पासष्ट लाख रुपये आपण कामगारांचे देणी त्या ठिकाणी अदा केली, याचा मनस्वी आम्हाला कुठंतरी समाधान आहे. निश्चितपणाने अनेक अडचणी आहे, तरी आपण कधी संस्थेमध्ये राजकारण म्हणून आपण या संस्थेकडे बघितलं नाही. राजकीय जोडे बाहेर ठेवूनच आपण या संस्थेमध्ये सहकारामध्ये बघत असतो आणि म्हणून वेगवेगळे राजकीय विचार जरी असले तरी या सहकारी संस्थेसाठी आम्ही एकत्रित आलो, जेणेकरून आपले प्रश्न सोडून घेऊन आपल्याला पुढील मार्गक्रमण करता येईल. दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण हा हंगाम करणार आहोत. म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की चालू होणार होता का नाही, इथून तर दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण पोहोचलेला आहोत. उतारा देखील चांगला झालेला आहे. याच्याने निश्चितपणाने पुढच्या वर्षी आपला गाळप हंगाम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या करू अशी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आपले आशीर्वाद असेच आमच्या सगळ्यांवर ठेवा. हा एक आवर्तन आणण्यासाठी प्रयत्न करा असे या ठिकाणी सूचना आलेली आहे. आता प्रयत्न करायला माझ्याकडं ना मी आमदार आहे ना काही खासदार आहे ना काही आहे, बिनपगारी फुल अधिकारी चालू आहे. तुम्ही तुम्ही म्हटलं तर मी मोर्चा करायला येतो बा तुमच्या बरोबर, दुसरं काय करता आता?
पण आपण प्रयत्न करू, मागणी केलेली आहे, पाणी आहे त्या ठिकाणी निश्चितपणाने त्यांची रास्त मागणी आहे. पाणी आलं तर आपल्या शेतकऱ्यांच्याच हिताचं होणार आहे.
आपण गळीत हंगाम सुरुवात केला त्यावेळेस एक दीपावलीचं वातावरण होतं आणि मला आज आलं वाटतं की अजून दीपावली संपलीच नाही. फटाके वाजतायत, फुलं उधळली जात आहेत, फुलाचे हार आहेत आणि चेहऱ्यावर आनंद तुमच्या सगळ्यांच्या दीपावली सारखाच आहे. आणि म्हणून तर खरं आज आपला सगळ्यांचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे, कौतुक करण्याचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे तुमचं घर आहे, तुम्ही सांभाळायचं, तुमचा संसार आहे, हे ही भावना सुद्धा तुमची आम्ही पक्की ठेवली. आणि आज असं चित्र दिसतं की आजचा कार्यक्रम हा तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. चला आम्ही चालवू शकतो, पण आम्हाला तेच पाहिजे, तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, तुमचे तुम्ही तुमच्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आजचं हे संपूर्णपणे अडचणी संपल्या का? अडचणी संपलेल्या बिलकुल नाहीत, अडचणी खूप आहेत. परंतु एवढा आम्ही जे करतो ना, आमची भावना अशी की चांगलं व्हावं, संपन्न तयारी माणसाचं नाव घेतील तेव्हा ते आले, त्यांनी व्यवस्थित लाईन लावून दिली, बरं झालं, चांगलं चालायला लागलं. हे हो, ही आमची भावना आहे, दुष्ट भावना नाही आमची. सगळ्या गोष्टी का म्हणजे आठ वर्ष चालत नाही आता चालतो, याच्यात एक एकच फरक आहे, फक्त बारीक फरक आहे. काय माहिती का, फक्त हेतूचा फरक आहे. कोणाला चालवायचा नव्हता आणि आम्हाला चालवायचा, एवढाच फरक आहे. क्वालिफिकेशनच्या संदर्भातला उल्लेख यांनी केला, काय करता येईल, कसं करता येईल, ऊस किती राहील, कुठून आणावं लागेल, पुढचे आव्हानं काय आपल्या पुढं, मग आपण ते कसे सोडवायचे, ह्या सगळ्या गोष्टींवर एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन करणं आणि तो मनापासून राबवणं. काही जर अडचण असेल चटणी भाकर खायची नाही, आपल्याला पुरणपोळी शिरा समजा चटणी भाकर आहे आपली, पण संसार धट्टा कट्टा करता येतो ना चटणी भाकरी, सुरुवात अशी करावी लागते. आहे अडचणी आमच्या पुढं, अडचणी संपलेल्या नाही, परंतु या अडचणीमधून सुद्धा आम्ही मार्ग काढतोय आणि आमचा आम्ही चांगल्या पद्धतीने पुढे जातोय हे दाखवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं.